गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना सेवा सत्संग हा मदत फाउंडेशनचा मुख्य आधारभूत पाया आहे. याच्यावरच या मदत फाउंडेशनचं फाउंडेशन उभं आहे. आपण प्राणायाम करतो, याला मी ब्रह्मक्रिया हे नाव दिलेलं आहे. महर्षी पातंजली क्रियायोग साधनेतून अष्टांग योग या ग्रंथाचा रेफरन्स घेऊन या विशिष्ट प्राणायामाच्या क्रिया. प्राणायाम का? कारण सूक्ष्म आत्मा, अतिसूक्ष्म आत्मा आणि स्थूल शरीर याला जोडणारा दुवा म्हणजे तुमचा श्वास, आणि श्वास म्हणजे प्राण, आणि प्राण शक्ती वाढवण्याची ही साधना आहे. तुम्ही कोणती साधना करतात that doesn't matter, पण तुमचा त्या साधनेमध्ये भाव काय आहे, इंटेन्शन काय आहे, तुमचा उद्देश काय आहे, हीच साधना तुम्ही स्वतःला ऊर्जान्वित होण्या करून स्वतःला ऊर्जान्वित करून भौतिक सुख समृद्धी प्राप्त करू शकतात, मनाची शांतता प्राप्त करू शकतात किंवा आत्मिक आनंद, परम आनंदाचे धनी होऊ शकतात. काही लोक काही दुष्ट साधना करतात. दुष्ट साधना याचं वाईट करण्यासाठी, त्याला नुकसान करण्यासाठी, नवरा बायकोंमध्ये भांडणं लावून टाकण्यासाठी किंवा मित्रा मित्रांमध्ये वितुष्ट निर्माण करण्यासाठी अशा जारण मारण अशा काही विधी आहेत. त्या सा, त्या साधना वेगळ्या आहेत. तोही साधनेचा एक प्रकार आहे. लक्षात घ्या मला काय म्हणायचंय. साधनेने तुम्हाला काहीही प्राप्त करता येऊ शकतं, पण इंटेन्शन मॅटर्स. तुमचा उद्देश काय आहे. आपली ही जी साधना आहे ही भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद प्राप्त करण्यासाठी आहे. भाव बळे आकळे येरवी ना कळे. तुमचा भाव कसा आहे, तुम्ही कोणती साधना करतायत, that doesn't matter. जर एखाद्याचं नुकसान करण्याकरता तुम्ही साधनेचा उपयोग केला तर चराचरात भगवंत आहे, चराचरात परमेश्वर आहे, गण गण गणात बोते, या नियमाचं खंडन होणार की नाही होणार? ऑब्व्हियसली जर कोणाचं तरी नुकसान व्हावं असा तुमच्या आत भाव असेल तर गण गण गणात बोते हा नियम खंडित होतो आणि मग तुम्हाला उलट फळ मिळतं. लक्षात घ्या, उलट फळ मिळतं. आणि म्हणून तुमचा भाव शुद्ध असणं अतिशय आवश्यक आहे. भाव बळे आकळे येरवी ना कळे. तुम्ही कुठल्या उद्दिष्टाने साधना सेवा सत्संग करतात. आणि म्हणून फक्त साधना केली, सेवा आणि सत्संगाला तुम्ही फाटा मारला, फाटा दिला तर काय होणार? नाही नाही, कशाला यांची सेवा करायची, हे काय चांगलेत का, यांची सेवा करून काय मिळणार आहे मला, असा जर तुमचा भाव असेल तर ऑटोमॅटिकली तुमच्या जो ऊर्जा तर राहील, पण समभाव तुम्हाला प्राप्त होत नाही. आणि हा समभाव फक्त आणि फक्त सत्संगाच्या माध्यमातूनच तुम्हाला मिळू शकतो. आणि म्हणून साधना, सेवा, सत्संग या तीन खांबांवर, तीन खांबांवर, या तीन पिलर्सवर मदत फाउंडेशनचं फाउंडेशन उभं आहे, हे लक्षात घ्या. आणि याच्यात तुमचं अंतःकरण, तुमचा भाव शुद्ध असला पाहिजे. ही प्राणाची साधना आहे. आणि माझ्या अनुभवानुसार this is very potent Sadhana. Potent म्हणजे काय? रॉकेट सारखी तुम्हाला फास्ट रिझल्ट देते, फास्ट रिझल्ट देते. बाकी बाकीच्या पण साधना असतात, सिंपल साधना तुम्हाला सांगतो, त्या पण तुम्हाला फळ देतात, पण तिथं तुमचं इंटेन्शन काय आहे, भाव काय आहे, ते अतिशय महत्वाचं आहे. खूप जास्त जुनी घटना सांगत नाही मी तुम्हाला, एक तीस पस्तीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. युपी मध्ये एक छोटं गाव होतं, तहसील, आणि तिथं जसं आपलं चाकण गाव आहे तसं, आणि तिथं तुम्ही बघितलं असेल चाकण पोलीस चौकीजवळ हनुमानाचं मंदिर पण आहे. हं? तसंच अगदी सेम तसंच गाव होतं, पोलीस चौकीजवळ पोलीस चौकीजवळ एक मंदिर होतं हनुमानाचं. आणि एक साधा भोळा बिचारा शेतकरी वर्गातला माणूस, पण बॉडीने चांगला हट्टाकट्टा, आणि त्याची तिथं कॉन्स्टेबल म्हणून काय लागली, नोकरी लागली. तो आता घरात त्याच्या सत्संग असेल, आई वडील सत्संगी असतील, परमार्थी असतील, म्हणून जॉबला जाताना म्हणजे पोलीस स्टेशनला जाताना तो काय करायचा, पहिले बजरंग बलीला नमस्कार करायचा. आणि स्वाभाविकच त्याला असं वाटायचं की एक पाच मिनिटं तिथं बसावं. आणि बघा, साधना नव्हता करत तो, पण त्याच्या घरात परमार्थ होता, त्याच्या घरात त्याच्या आई वडिलांची पूर्वपुण्याई होती, सत्संग चालत असेल, आणि म्हणूनच त्याची बुद्धी जाताना हनुमंताचं दर्शन घेऊन, नाही तर जनरली पोलिसांची बुद्धी होत नाही. पोलिसांची बुद्धी कुठे होते, कुठे चालते जास्त, हा हा कुठून कसे मिळतील, कोणी कोणी चोऱ्या केल्या असतील, कोणी दरोडे पाडले असतील ना, तर त्यांना भलतं आवडतं, कारण ते सापडलेत की एकतर तो मुद्देमालाचं पण काहीतरी करायचे, आपल्याला जप्त केला तर तो अधिकार राहतो, ज्याला द्यायचंय त्याच्याकडून पण घेता येतात आणि ज्याला पकडलंय त्याच्याकडून पण घेता येतात. त्यांची बुद्धी जनरली तिकडे चालते. पण हा सत्संगी होता, हा सत्संगी होता. सत्संगी असल्या कारणाने हनुमंताचं दर्शन घेतल्याशिवाय आणि तिथं पाच मिनिटं बसल्याशिवाय तर तो काही जायचा नाही. दिवस गेले, दिवसामागून महिने गेले, महिन्यामागून वर्ष गेले.
आता हा त्याचं वय जवळजवळ किती झालं, चाळीस पंचेचाळीस, साधारण पंचावन्न साठला माणूस रिटायर होतो, बरोबर की नाही. चाळीस पंचेचाळीस त्याने एकदम इमाने इतबारे नोकरी केली. आणि तो त्याच्या ते आता काय इन्स्पेक्टर बदलत राहतात, इन्स्पेक्टर बदलत राहतात, ड्युट्या बदलत राहतात, पण सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा त्याच्या पूर्वपुण्याईने म्हणा त्याची काही विशेष ट्रान्सफर झाली नाही. झाली असेल थोडेफार दोन चार महिने तर इकडून तिकडच्या याला गेला आणि तिकडून परत इकडे आला, असं काहीतरी चालायचं. पण त्या मंदिराबरोबरची जी त्याची अटॅचमेंट होती ना ती काही त्याची सुटली नाही. आता व्हायला काय लागलं माहिती का, जे इन्स्पेक्टर यायचे त्यांना पण तो आवडायचा, कारण तो तो पोलीस स्टेशन मध्ये असला रे असला की इन्स्पेक्टरला तिथे थांबायची गरजच नाही, तो सगळे कामं करून टाकायचा. विषय लक्षात, एकदम इमानदार, एकदम इमानदार. त्याच्यामुळे इन्स्पेक्टर जो पी आय असतो त्याचा तो आवडता, जो काम करेल तो आवडेलच ना. पण आता हळूहळू व्हायला काय लागलं, हा एक एक दोन दोन तास उशीर यायला लागला, एक एक दोन दोन तास उशीर यायला लागला. आता उशिरा यायला लागला म्हटल्यानंतर कामं तुंबायला लागलेत, कामं तुंबायला लागलेत म्हटल्यानंतर पी आयने विचारणा केली, काय रे बाबा काय एवढा वेळ करतो? तो म्हणे, आओ साहेब मी तिथं जातो ना मंदिरात, तिथं बसल्यानंतर मला कळतच नाही टाइम किती झाला, मला कळतच नाही टाइम किती झाला, आणि मी तिथंच बसून राहतो, दोन दोन तीन तीन तास उशीर होऊन जातो. अहो असं नका करत जाऊ, ड्युटी आहे तुमची, बायोमेट्रिक आहे, तुम्ही थंब तसा तुमचा पगार निघेल. अहो मी खूप प्रयत्न करतो, पण तिथं गेलं आणि बसलं की मी काय कुठल्या झोनमध्ये निघून जातो मला कळतच नाही. बरं पहिले सांगून बघितलं, याच्यात सुधारणा झाली नाही, याच्यात सुधारणा झाली नाही, रोज दोन दोन तीन तीन तास उशीर, रोज दोन दोन तीन तास तीन तीन तास उशीर. आता पोलिसांच्या ड्युट्या तुम्हाला माहिती आहेत, सतरा अठरा तासाच्या असतात म्हणे, तर याच्यात दोन दोन तीन तीन चार चार तास हा उशिरा यायचा. आणि इन्स्पेक्टरने बघितलं की हा खरंच बोलतोय की खोटं बोलतोय झाला, कारण इन्स्पेक्टर लोकांना काय शहानिशा करून घ्यायची काय असते, सवय असते. एके दिवशी याला उशीर झाला, इन्स्पेक्टरने गाडी काढली, खरंच खरंच गेला त्या मंदिरात, तर खरंच हा ध्यानस्थ बसलेला होता, खरंच हा ध्यानस्थ बसलेला होता. आणि इन्स्पेक्टरने त्याला उठवलं, ए यार काय ड्युटीचा टाइम झाला चल. तो म्हणे अरे अरे सॉरी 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 सॉरी, लगेच निघाला, लगेच ड्युटीला गेला. आता इन्स्पेक्टरला काय वाटलं की दुसऱ्या दिवशी सुधरेल, पुन्हा उशीर, पुन्हा उशीर, अरे काय काल तुला मी उठून आणलं, आता काय करायला पाहिजे तुला, तू आता बघ तुला शिक्षा करेल. तो म्हणे नाही साहेब मी इमानदारीने आता याच्या पुढे उशीर नाहीच करणार, मी मला माहिती आहे माझ्या ड्युटी काय आहे, आणि मी ते काय होतं तिथे गेल्यानंतर मला कळतच नाही मी किती वेळ बसलो, तिथे गेल्यानंतर मला कळतच नाही मी किती वेळ बसलो. अरे पण तू सरकारी नोकर आहेस, तुला इमानदारीने केलं पाहिजे, तुझ्या ड्युट्या भरल्या नाहीत तर मला पण विचारणार आहेत ना वरून, असं त्याने त्याची समजूत काढली. आणि याने पण मनाशी खुणगाठ बांधले. काय काय खुणगाठ बांधली? उशीर करणार नाही. जाताना हनुमंताला म्हटलं, देवा मला माफ कर बरं, आता उद्यापासून मी काय तुझ्याजवळ बसणार नाही, काय मला त्यांचे बोलणे ऐकायला लागतात म्हणे. बर ठीक आहे. दुसऱ्या दिवशी हा आला, देवाला नमस्कार केला, देवाला नमस्कार केला आणि तर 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 पोलीस स्टेशनकडे निघून गेला. निघून गेला. असा मागे वळून पाहायचा. त्याला असं वाटायचं की हनुमंत त्याला बोलवतोय. त्याला असं फील व्हायचं की अरे मला तो हनुमंत बोलवतोय. पण यांनी पूर्ण मनाची खुणगाठ बांधली आणि हा निघूनच गेला. ड्युटीत काय मन लागलं नाही. त्या दिवशी त्याने काम केलं. इन्स्पेक्टरला पण तो दिसला की आज हा आहे, आज हा वेळेवर आलेला आहे. पण त्याचं मन काही विशेष लागत नव्हतं. त्याला सारखं ते हनुमंताची मूर्तीच आठवायची आणि तिथंच जावंसं वाटायचं पुन्हा पुन्हा. संध्याकाळी तो गेला ड्युटी संपल्यानंतर, देवाला माफी मागितली, देवा मला माफ कर म्हणे, पण काय करू, पोराबाळांकडे बघावं लागतं, नोकरी बघायला लागते, मी असं नाही करू शकत. हं, त्याच्यामुळे मला माहिती आहे तू मग तू मला नक्की समजून घेशील, असं म्हणून तो घरी गेला. घरी त्याचा जो काही रुटीन त्याचं जे काही चालू होतं तसं दुसऱ्या दिवशी हा आला. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच, असा लांबूनच मंदिराच्या बाहेरूनच नमस्कार केला आणि त्याला स्पष्ट जाणवत होतं तो हनुमंताची मूर्ती त्याच्याकडे स्मित हास्य करून त्याला बोलवते, अरे ये, अरे ये. आणि याच्याकडनं रावलंच गेलं नाही, याच्याकडनं रावलंच गेलं नाही. त्याने असा मंदिरात पाऊल टाकू की नको टाकू, टाकू की नको टाकू, शेवटी त्याने त्याच्या मनाला ऑर्डर केली, पाचच मिनिटं बरं का, पाचच मिनिटं बसायचं आणि लगेच उठायचं. त्याने घड्याळात बघितलं, हा पाच मिनिटं नाही, आपण दहा मिनिटं बसू शकतो. असं घड्याळात बघितलं आणि तो बसला. बसला तर काय आश्चर्य, किती वेळ बसला, काय बसला काहीच माहिती नाही. डायरेक्ट ज्यावेळेस त्याचे डोळे उघडलेत त्यावेळेस बघितलं सूर्य बुडायला लागलेला होता, सूर्य बुडायला लागलेला होता. घड्याळात बघितले तर संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले होते. अरे अख्खी ड्युटी गेली आपली, अख्खी ड्युटी गेली, आता काय करायचं? आता मागच्या वेळेस साहेबांनी तंबी दिलेली आहे आणि आपलं काही खरं नाहीये, आपण पार येडे झालेलो आहोत, आपल्याला कळतच नाही काय करायचं ते. त्यांनी तिथंच काय लिहिलं, रेझिग्नेशन लिहिलं, प्रतीक्षासारखं रेझिग्नेशन लिहिलं आणि आणलं साहेबांकडे. तिथं साहेबांजवळ दिलं. साहेब म्हणे, का रे बाबा रिझाईन का बरं करतोय? तो म्हणे, साहेब माफ करा मला, माफ करा मला. अहो काय करू, त्या हनुमंताने मला असं जखडून ठेवलेलं आहे ना म्हणे, मी इकडे आलो तर माझं कामात मन लागत नाही आणि मी तिथं राहिलो तर मला टाइम कळत नाही, विचित्र अवस्था झालेली म्हणे, त्याच्यामुळे मी आज काय आलो नव्हतो. अरे पण तू तर आला होता म्हणे सकाळपासून, ते काय त्याला हाणलंय म्हणे, तू त्या त्याला पकडून आणलंय त्या चोराला आणि त्याला तू एवढं मारलं, त्या तोंडातून रक्त काढलं, मला आश्चर्य वाटलं म्हणे की तुझ्यात एवढी ताकद कुठून आली.
विषय समजला का तुमच्या? कबीराचे विनतो शेले, कबीराचे विनतो शेले, कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा राम. भाबड्या या भक्तासाठी, भाबड्या या भक्तासाठी देव करी काम, कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा राम. प्रत्यक्ष हनुमंताने माझ्या ठिकाणी येऊन ड्युटी केली हे जेव्हा त्याला समजलं तेव्हा त्याने त्या इन्स्पेक्टरला सांगितलं, हा खरोखर घ्या माझा राजीनामा. आणि त्यानंतर तो पुन्हाही पुन्हा कधीही तिकडे गेला नाही, हनुमंताचा सेवक होऊन राहिला. विषय मला काय सांगायचंय, याच्यात काय होतं त्याचं, याच्यात दररोज हनुमंताला नमस्कार करणं ड्युटीला जायच्या आधी ही त्याची साधना होती. पण या साधनेमध्ये कोणती साधना करतात that doesn't matter, पण त्या साधनेचं इंटेन्शन आणि त्या साधनेतला भाव, त्या साधनेतला प्रामाणिकपणा तुम्हाला इप्सित फळ प्राप्त करून देतो. लक्षात घ्या, लक्षात घ्या. त्याचं आयुष्य पूर्णत्वाला गेलं, पूर्ण झालं. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्माने अर्थार्जन केलं, त्याच्या कामनांची पूर्ती झाली आणि सगळ्यात शेवटी तो मोक्षाला प्राप्त झाला. हे साधना, सेवा, सत्संगाचं महत्व आहे. आणि आपण जी साधना करतो ती याच्याही पेक्षा पोटंट साधना आहे, कारण तो प्राणायाम आहे. पोटंट मी का का म्हणतो? कारण हा प्राणाचा आयाम आहे आणि प्राण आत्मा आणि शरीराला जोडून ठेवलेला. जोपर्यंत हा प्राण, प्राण म्हणजेच मारुत आणि मारुत म्हणजेच हनुमान, ही हनुमानाचीच साधना आहे. आपण ज्यावेळेस प्राणायाम करतो त्यावेळेस या चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं. आणि जेव्हा प्राणशक्ती म्हणजेच हनुमंताची शक्ती आपल्या अनुरेणूपर्यंत जाऊन पोहोचते आणि आपल्याला ऊर्जान्वित करते. ही ऊर्जा आपण भौतिक जीवनात समृद्धीसाठी वापरतो, मानसिक जीवनात हीच ऊर्जा आपल्याला शांतता प्रदान करते आणि आध्यात्मिक जीवनात आपल्याला परम आनंदाची प्राप्ती करून देते. हे महत्व आहे या साधनेचं आहे, हे महत्व या साधनेचं आहे. प्राणशक्ती आणि या आपण आपण ज्या जगात वावरतो याला म्हणायचं चितशक्ती. आणि तुम्हाला सांगतो, ही जी चितशक्ती आहे, झाडावरचं पान सुद्धा या शक्तीच्या इच्छेशिवाय हालचाल करत नाही. कुठे भूकंप व्हावेत, कुठे वादळ यावं, कुठे पाऊस पडावा आणि कुठे कुठे काय सुखा किंवा दुष्काळ, हे ही चितशक्ती ठरवते, ही चितशक्ती ठरवते. पण या चितशक्तीची जी ताकद आहे ती कुठेपर्यंत आहे? जोपर्यंत वातावरण आहे तोपर्यंत. वातावरणाच्या बाहेर कोणती शक्ती आहे? ब्रह्मशक्ती आहे. आणि ब्रह्मशक्तीची काय ताकद आहे? या ब्रह्मशक्तीच्या जोरावरच पृथ्वी स्वतःभोवती फिरतीये. ग्रह, गोल, तारे, नक्षत्र एकमेकांवर आदळत नाही, नाहीतर कुठलाही धूमकेतू आला असता आणि आपल्या पृथ्वीवर आदळला असता. किंबहुना कधी कधी आदळलेली आहेत, त्याच्यामुळे लोणार सरोवरासारखे सरोवर तयार झालेले आहेत. समजून घ्या, ह्या गोष्टी कोण नियंत्रित करतं? ह्या काही अशा हॅपॅझार्डली अशा चालू नाहीयेत. सूर्याची आणि पृथ्वीचं अंतर किती आहे? सूर्याचं आणि पृथ्वीचं अंतर किती आहे? पृथ्वीचा जो व्यास आहे त्याच्या एकशे आठ पट सूर्य आणि पृथ्वीमधलं अंतर आहे, लक्षात घ्या. आणि चंद्राचं आणि पृथ्वीमधलं अंतर किती आहे? चंद्राचा जो व्यास आहे त्या व्यासाच्या एकशे आठ पट चंद्र आणि पृथ्वीमधलं अंतर आहे. आपल्या शरीर आपल्या शरीरात हाडं किती आहेत आणि आपण माळा किती जपतो, मणी किती जपतो? एकशे आठ. या आकड्याचं हे महत्व आहे. आणि this is pure science, this is science beyond science, this is the science of transformation. आपल्यात ट्रान्सफॉर्मेशन व्हावं, transformation from brute to man, man to good man and good man to God. अरे जनावर आणा इथं, जनावर आणा, त्या जनावरांमध्ये पण ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं, प्रोव्हाइडेड ते जनावर कसं असलं पाहिजे? ऑनेस्ट आणि ट्रान्सपरंट. जर ते ऑनेस्ट आणि ट्रान्सपरंट नसेल तर कितीही ज्ञान सांगा, कितीही ब्रह्मज्ञान सांगा, काय होईल? नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. आणि म्हणून हे जे ब्रह्मज्ञान आहे, this is very very potent science. आणि जेव्हा आपण साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चालतो तेव्हा बाकीच्या गोष्टी ऑटोमॅटिक फलीभूत होतात. आता काही काही लोकांना असं वाटतं की नाही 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 सध्या माझा अभ्यास जास्त महत्वाचा आहे बुवा, बरोबर की नाही? आणि अभ्यासाला प्रायोरिटी देऊन साधनेला जर दांडी मारली तर गाडीत पेट्रोल न टाकवता गाडी चालणार आहे का तुमची? विषय समजून घ्या. आणि म्हणून हा जो वेळ आहे चोवीस तासातले हे जे चोवीस मिनिटं आहेत, हा तुम्ही म्हणाल सर चोवीस मिनिटं नाही हो जास्त होतात, साधारण जे चोवीस मिनिटं आहेत हे तुमच्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन निर्माण करू शकतात. मग उरलेल्या वेळात तुम्ही काही करा ना. तुम्ही खाणं सोडून देतात का अभ्यास करतात म्हणून? तुम्ही पिणं सोडून देतात का अभ्यास करतात म्हणून? तुम्ही झोपणं सोडून देतात का अभ्यास करतोय म्हणून? नाही. तुम्ही कशाला दांडी मारतात? ही चूक आहे. ज्याला समजलं त्याला समजलं, ज्याला नाही समजलं त्याने द्या सोडून. श्री गुरुदेव दत्त.